ठाकरे शिवसेनेचा पदाधिकारी मेळावा संपन्न. जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विचार विनिमय करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहापूर तालुका प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आज धर्मवीर आनंद दिघे सभागृहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची आग्रही मागणी केली असता उपनेते विश्वास थळे यांनी सर्व जागा स्वबळावर लढण्याची तयारी करण्याचे आवाहन केले. या बैठकीत नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे विद्यमान खासदार सुरेश म्हात्रे यांनी आपल्या उमेदवारांचे काम न केल्याची टीकाही केल्याचे समजते. या मेळाव्यास भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, उपजिल्हा संपर्क प्रमुख शंकर खाडे, विद्यार्थी सेनेचे प्रवीण पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर महिला जिल्हा संघटक रश्मी निमशे, भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख सोन्या पाटील, ज्येष्ठ नेते रमेश जगे, तालुका संघटक गुलाब भेरे आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याचे प्रास्ताविक तालुका प्रमुख कुलदीप धानके यांनी तर सूत्रसंचालन सचिव रवींद्र लकडे यांनी केले. Bureau report, Lok Hind, Shahapur.